नमस्कार, Rohidas Jogale यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्व बैलगाडा प्रेमींचं मी मनापासून स्वागत करतो. खऱ्या अर्थाने ज्या मैदानाची सर्व बैलगाडा प्रेमी वर्षानुवर्षे वाट बघतात असे पेडगावकरांचा हिंदकेसरी मैदान, खऱ्या अर्थाने या मैदानाला बैलगाड्यांची पंढरी म्हणून संबोधलं जातं. असंही मैदान आज दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीसमध्ये भरवण्यात आलं आहे. प्रचंड गर्दी आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळेलच आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा लाडका मथुर आपल्याला समवेत पाहायला मिळतोय. गुरसाले मैदान झालं आत्ताच आणि त्याच मैदानामध्ये घोटचा सर्जे असेल, मथुर असेल, एक नंबरचे मानकरी झाले. पब्लिकच्या बाजूने गाडी लागली होती फायनलमध्ये. सुंदर अशी आपल्याला लढत पाहायला मिळाली आणि नक्कीच वय झालं त्याप्रमाणे तितक्याच ताकदीने आपल्याला म मथुर मैदानात पाहायला मिळतो आहे. आणि नक्कीच आजच्या दिवसामध्ये पेडगाव हिंदकेसरी मैदान आणि मथुर एक हजार एक आणि संभाजीनगरचा जाकीरभाई यांचा राजा सज्ज आहेत पळण्यासाठी. गट क्रमांक ब्याऐंशीमध्ये तास क्रमांक तीनमध्ये ही जोडी आपल्याला पाहायला मिळेल आणि नक्कीच त्या गटामध्ये कोणती नंदी पळणार आहेत याची देखील आपण माहिती घेतो आहे. पहिल्या तासामध्ये सोन्या आणि कॅप्टन असेल, दुसऱ्या तासामध्ये भवानी आणि खंड्या ही जोडी पळेल, तिसऱ्या तासामध्ये मथुर राजा एक हजार एक, त्याचप्रमाणे चौथ्या तासामध्ये गुरु आणि गरुडा हे नंदी पाहायला मिळतील आपल्याला. पाचव्या तासामध्ये मेहबूब आणि देवा ही जोडी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच सहाव्या तासामध्ये गदर आणि टार्झन हे दोन्ही घरचे साज आपल्याला पाहायला मिळतील. सातव्या गटा सातव्या तासामध्ये सर्जा आणि निशान ही जोडी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आठव्या तासामध्ये देवा फाय सिक्स फाय सिक्स आणि भवानी आपल्याला ही जोडी पाहायला मिळेल. नवव्या तासामध्ये अल्टो आणि हिरा हे नंदी आपल्याला धावताना पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे दहाव्या तासामध्ये बादल आणि चेतक ही जोडी आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच या मैदानामध्ये पाहायला गेलं तर बघा या मैदानामध्ये आपण नक्कीच या चॅनलद्वारे आपण अनेक नंदींच्या देखील आपण माहिती घेणार आहोत. सर्व नंदींना हिंदकेसरी पेडगाव मैदानासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.